श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण सुंदर असा combo set घेऊन आलेलो आहे. 1 ग्रॅम मॅटमध्ये ह्याची क्वालिटी असणार आहे एक नंबर अशी. तर घातल्यावर अगदी सोन्याचं आपण वेअर केलं आहे तसं हे दिसणार आहे. खूप सुंदर असा लुक येतो. तर मी हा वेअर केलेला जो combo set आहे तोच आहे. तर इथं सुंदर असं हे choker असणार आहे. खूप सुंदर असं हे 1 ग्रॅम मॅटमधलं हे choker आहे. तर तुम्हाला नंतर बॅक कॅमेऱ्याने सुद्धा मी हे दाखवणार आहे. तर इथं पिंक कलरचे हे मणी असणार आहेत. इथे एक मोठा मणी आहे आणि त्याच्याबरोबर हे सुंदर असे झुबे असणार आहेत. ते ह्या सेटबरोबर आलेले हे झुबे आहेत. आणि हे
तर कॉम्बोमध्ये हे मंगळसूत्रसुद्धा असणार आहे.
याची डिझाईनसुद्धा खूप छान अशी नाजूक अशी कोरीव आहे वाट्यांची. पिंक कलरचे खडे असणार आहे, इथं ग्रीन कलरचे असणार आहे. तर सुंदर अशी फ्लावरची डिझाईन येणार आहे ह्याला. सुंदर असा हा combo set आहे. ज्यांना कुणाला आवडेल त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन वरील नंबरवरती बुक करायचा आहे. तर त्याच्याबरोबर आपण आज फ्री फ्री असं देणार आहोत सुंदर असे हे मंगळसूत्र. तर तुम्हाला हे काढून दाखवते. खूप सुंदर ह्याची क्वालिटी आहे. छान अशा दोन वाट्या आहेत, त्याच्यात पिंक कलरचे खडे असणार आहेत. हे पहा, सुंदर अशा ह्या वाट्या या combo set बरोबर तुम्हाला मिळणार आहेत. या combo set बरोबर ह्या तुम्हाला फ्री फ्री वाट्या मिळणार आहेत ह्या. तर खूप सुंदर अशी याची क्वालिटी आहे या मंगळसूत्राची सुद्धा. आपण असं घ्यायला गेले तर हे 150 ते 200 रुपयापर्यंत हे मंगळसूत्र मिळतात. तर तुम्हाला ह्या combo set बरोबर हे फ्री मिळणार आहेत वाट्या. तर याची प्राईस असणार आहे पूर्ण या कॉम्बो सेटची 2100 रुपये. फ्री शिपिंगला हे तुम्हाला मिळणार आहे. त्याच्याबरोबर ही वाट्या फ्री असणार आहेत. तर आता आपण हे बॅक कॅमेऱ्यानं बघून घेऊया. बॅक कॅमेऱ्याने पाहून घेऊया. तर बॅक कॅमेऱ्याने सुद्धा बघा ह्याचं किती सुंदर आणि रेखीव अशी डिझाईन आहे. तर हा आहे choker. तर वर हे पिंक कलरचे खडे असणार आहेत. मध्ये हा एक पिंक कलरचा मोठा खडा आहे आणि नंतर हे अशी डिझाईन आहे. वरती हे डिझाईन येणार, मग नंतर एक गोल आहे, इथं वरती चैन आहे आणि खाली छोटे मोठे अशी लाईन बॉलची आहे. तर खूप सुंदर आहे चोकरची क्वालिटीसुद्धा. तर हे पाठीमागणं तुम्ही पाहू शकता. आणि याचा गोंडा आणि हे गोंडा येणार आहे. खूप सुंदर असं या चोकरची क्वालिटी असणार आहे. आणि हे असणार आहे आपलं मंगळसूत्र. कशी भारी डिझाईन आहे, एकदम नाजूक अशी वाट्यांची डिझाईन तुम्ही पाहू शकता किती नाजूक आहे. अगदी सोन्याची डिझाईन असती तशीच ह्या वाट्यांची डिझाईन आहे. खाली गोल्ड मणी असणार आहे, ग्रीन कलरचे, पिंक कलरचे ह्याला स्टोन आहे आणि किती सुंदर हे फ्लावरमध्ये डिझाईन येणार आहे.
हे बघा किती सुंदर अशी ही फ्लावरमध्ये डिझाईन येणार आहे. ही अशी चैन असणार आहे आणि गोल्डमध्ये हे असे मणी असणार आहेत. इथं थोडेसे काळे मणी येणार आहेत. इतकी छान अशी एकदम भरगच्च असंही घातल्यावर मंगळसूत्र दिसतं. तर तुम्ही हे मंगळसूत्राचा सिंगल पीस घेतला तर 1050ला हे तुम्हाला मिळणार आहे. खूप सुंदर आणि नाजूक डिझाईन आहे. आणि कॉम्बोमध्ये घेतला choker आणि हे तर त्याच्यावर आपल्याला 150 रुपयाचे मंगळसूत्र फ्रीसुद्धा मिळणार आहेत आणि प्लस आपल्याला हा combo set मिळणार आहे. 2100 रुपये फ्री शिपिंगमध्ये हे आपल्याला मिळणार आहे. आणि ते मंगळसूत्राची क्वालिटी, या मंगळसूत्राची क्वालिटीसुद्धा तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे. तुम्ही ह्याला वरनं ब्लॅक मण्यांची सर घालून सध्या तुम्ही वेअर करू शकता. खूप सुंदर आहे. बॅक कॅमेऱ्याने तुम्ही पाहू शकता. नाजूक अशी याची पण डिझाईन असणार आहे. गोल्ड कलरचे मणी आहेत, पिंक कलरचा खडा आहे आणि वरती ग्रीन कलरचं मणी असणार आहे. तर हे तुम्हाला combo set हे फ्री मिळणार आहे. 2100 रुपये फ्री शिपिंगमध्ये हा combo set आणि हे मंगळसूत्र आपल्याला मिळणार आहे. तर आवडल्यास तर नक्कीच बुकिंग करायचं आहे. वरील दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुक करायचा आहे.
मैत्रिणींनो, असं छान छान कलेक्शन पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. तर सुंदर असं कलेक्शन पाहायला मिळेल. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.